नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्स मध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, हे पहा, तुमच्यासाठी आज एक चमचमणार सोनं सोनं घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, चोवीस कॅरेट या दोन हजार सतराचं डिसेंबर महिन्यातले हे सोनं आहे. सर्वात आधी पाहून घ्या, आतून वगैरे पहा मित्रांनो, एकदम आहे का नाही चमचमणार आहे. मित्रांनो, डोळ्याची पारणं फेडल असं मित्रांनो सोनं आहे. कसं आहे मित्रांनो, ए नादच नाही करायचं मित्रांनो हे. तर मित्रांनो, हे चमचमणारं सोनं दोन हजार सतराचं डिसेंबर महिन्यातलं आहे. मित्रांनो, एक नंबर आहे, गाडीला नाव ठेवायला जागा नाही मित्रांनो, एकदम टॉप कंडिशन मध्ये आहे मित्रांनो. सात लाख रुपये ऑफर सांगतोय, एक साधारण साडेसहा लाखा जवळपास देऊ आपण हे. आणि लोन करायचं ठरलं एक साधारण साडेपाच सहा लाख रुपये लोन होईल नक्की या मित्रांनो. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. नक्की या मित्रांनो, किमतीमध्ये बसल्यावरती नक्की मान सन्मान होईल मित्रांनो. व्यवहाराचं अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आपल्याकडं, एकदम खात्रीशीरपणे व्यवहार आहे आणि एकदम चीप मध्ये गाड्या असतात आपल्या. गणपती निमित्त मित्रांनो तुम्हाला माहितीच आपल्या, अजून सुद्धा कोणी नसेल पाहिला तर आपल्या युट्यूबच्या चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा, एकदम क्लास ऑफर लावलेली मित्रांनो. पुण्यामध्ये अजून ना कोणी दिली ना कोण देणार ना कोण देऊ शकणार अशी ऑफर लावलेली मित्रांनो. आणि मित्रांनो, आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारीफाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सहा झिरो तीन चोवीस चोवीस. फोन करायचा आणि एकदम चीप रेट मध्ये गाड्या घेऊन जायच्या मित्रांनो. नक्की या. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा, तुमच्यासाठी रोज नवनवीन गाड्या घेऊन येतो. प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, या चमचमणाऱ्या सोन्याचा प्लस पॉईंट असा आहे की पेपर सगळे नवीन आहे. या चोवीस कॅरेट सोन्याचे पेपर सर्व नवीन आहे, एक काहीच पाहिजे ना मित्रांनो, एकदम फ्रेश पेपर करून घ्यायचे. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.